एक आहे की पत्रकाराच्या घरात घुसून जर तुम्ही धमकी देत असाल, त्याचं नावही सह देतो, अभिषेक बाबाजी शिंदे लोअर परेलला राहत आहेत आणि साऊथ मुंबई न्यूज चॅनलसाठी संपूर्ण वेळ मी काम करतोय असं ते आपल्या अर्जात लिहित आहेत. त्यांच्या घरात तीन चार माणसं जात आहेत, उपशाखा प्रमुख जातोय, तू फक्त शिंदे साहेबांच्याच बातम्या दाखवत असशील आणि आमच्या विरोधात दाखवत असशील तर तुला सोडणार नाही म्हणून सांगतायत. त्याला शंभर नंबर फोन करून त्याला पोलिसांना बोलावून घ्यावं लागतंय. एन एम जोशी मार्ग पोलीस स्टेशनला जाऊन त्याचा एफ आय आर घेतला जातोय. याच्यानंतर काय सांगणार आहे? त्याचा जीव जाईपर्यंत थांबणार आहात का? हा काय प्रकार आहे? म्हणजे अशा पद्धतीने काम करत असाल, काल तुम्हाला कोणीतरी उपशाखा प्रमुख तुमच्याकडे गेला, त्या उपशाखा प्रमुखाने कॅमेरे लावताना तो मशाल लावतोय, आपल्याच शर्टावर मशाल लावून सगळ्यांना एक्सप्लेन करतोय आणि व्हिडिओ आहे माझ्याकडे, मी आपल्याला व्हिडिओ पाठवू इच्छितोय की सहा कॅ अकरा कॅमेरे आपल्याला आपले साहेब देणार आहेत, पाच आम्ही इन्स्टॉल केलेत, हे त्यांचे मित्र आहेत, हे त्यांचे मित्र येऊन पाच इन्स्टॉल करणार आहेत. हा काय प्रकार आहे? हे अमिष नाही आहे? म्हणजे ओंकार टॉवरमध्ये अकरा कॅमेरे लावून देतो रहिवाशांना, सगळी मतं मला मशालला द्या, हेच आहे ना प्रतीक, बाकी काय आहे? किती दिवस वाट बघणार आहेत अशा प्रकारांची? आणि याचा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी आपल्याला शेअर करतो आणि या व्हिडिओमध्ये स्पष्ट म्हटलंय, ती व्यक्ती पण दुसरी आणली आहे त्यांनी, हे बघा ही बाजूला जी व्यक्ती उभी आहे हे त्यांचे मित्र आहेत कंपनीचे, हे अकरा कॅमेरे लावणार आहेत, पाच लावून झालेले आहेत. कारण कालच आमची धोबीघाटला मीटिंग झाली, सी एम साहेब आले होते. म्हणजे एकीकडे लोकांना छळायचं, नंतर आम्ही तुम्हाला मतदान आम्हाला करा, आम्ही तुम्हाला द्यायचं, आणि त्यात जर वर कोण डोकं वर काढत असेल तर त्याला आम्ही त्यांची जागा दाखवू हे सांगायचं. स्वतः उबाठाचे प्रमुख आपण हेलिकॉप्टरमधनं उतरल्यानंतर काय म्हणाले? उघडा उघडा माझ्या आज बॅगा उघडा, एक दिवशी मी तुम्हाला उघडतो. याचा अर्थ काय होतो? माणसाला उघडतो याचा अर्थ काय होतो? हे काय स्वतःला छत्रपती समजतायत का, आम्ही तलवारीने उघडू म्हणून? आणि हे महाराष्ट्र ह्यांना बघतंय. आणि ही ताकद आली कुठनं? तर ही ताकद त्यांच्यामध्ये आलेली काँग्रेसच्या बरोबर जाऊन एक गठ्ठा मतदान मिळणारी जी त्यांना जी मिळतात मुस्लिमांची, त्याच्यामधनं ही ताकद आली. ही ताकद त्यांना त्याच्यामधनं येते. आम्हाला एक गठ्ठा मतदान मिळणार आहे, हिंदू आमच्याबरोबर नसला तरी चालेल. पंतप्रधान काल शिवतीर्थावर काय म्हणाले? हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे म्हणून एकदा नाव घ्यायला सांगा, घेऊ शकत नाही. उबाठाचे प्रमुख ज्या ज्या ठिकाणी मीटिंग घेत आहेत ते जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांना म्हणू शकत नाहीत, महाराष्ट्र प्रेमी म्हणतायत.
दिल्लीसमोर आणखीन कमरेतनं नाही, तुम्ही किती वाकणार आहात? आणि त्याचाच हा माज आहे. हा जो माज आहे हा माज आपल्या महाराष्ट्रातली सुसंस्कृत जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही. हा माज त्यांचा उतरेल आणि हा वीस तारीखला मतदानातनं उतरेल.
काही उलेमांनी सोशल मीडियातून, व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचं म्हणणं जे आहे ते मांडलेलं, त्याबद्दल आक्षेप घेतला. स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील जाहीर भाषणामध्ये त्यांची जी ऑडिओ क्लिप आहे ती जाहीर ऐकवलेली आहे. एक प्रकारे धार्मिक विद्वेष जो आहे तो पसरवण्याचं काम केलं जात आहे आणि सांगितलं जात आहे की आपले सरसेनापती कोण आहेत, आपले सेनापती कोण आहेत आपल्या पंथाचे किंवा आपल्या समाजाचे, हे उघडपणे जाहीर केलं जातं.
हे खरोखरच एक शॉकिंग आहे आणि महाराष्ट्रासाठी विचार करण्यासारखं आहे. या राज्याचे गृहमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे ओपन सांगतायत. त्याची माझ्याकडे असलेल्या त्या मागण्यांची माहिती पण आहे, ते पत्रक माझ्याकडे आहे. त्या पत्रकामध्ये सतरा बाबींचा उलेमाने हे केलं की या गोष्टी आम्हाला मिळाल्या पाहिजेत. त्यामध्ये ते असं म्हणतायत की दोन हजार बारापासनं चोवीसपर्यंत आमच्या संघटनेच्या आणि आमच्या धार्मिक ज्या लोकांवर केसेस झालेल्या आहेत, क्रिमिनल केसेस, त्या सगळ्या मागे घ्याव्यात. याचा अर्थ काय होतोय? याचा अर्थ एकच आहे, हे काय कंधारला जे विमान घेऊन गेला होता तसं आहे का की तुमच्या निवडणुका पण आम्ही कुठच्या तरी दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाऊ, आम्ही एक गठ्ठा मतदान सकाळी करू आणि आमच्या या सतरा मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही संपूर्ण निवडणूक यंत्रणा कुठेतरी दुसऱ्या डिरेक्शनमध्ये घेऊन जाऊ, असं आहे का? ह्या मागण्या देण्याचं धारिष्ट्य येतं कुठनं? एवढी हिंमत येते कुठनं? आणि ही हिंमत मान्य करण्यासाठी हे त्यांच्याबरोबर शिवसेना प्रमुखांचा पुत्र त्यांच्याबरोबर फिरावा याच्यासारखं दुर्दैव नाही आहे. एक गोष्ट याच्यातनं दिसून येते, काँग्रेसच्या याच्यातनं कल्चरच आहे. जेव्हा राहुल गांधी येतात, आणखीन कोण येतात किंवा त्यांचे कुठच्या राज्याचे मुख्यमंत्री आले की त्याबरोबर आतषबाजी करायची, त्यांना आमचा काहीतरी होल्ड आहे म्हणून भरपूर होल्ड आहे असं दाखवायचा आणि अशा चिमुकल्यांचा जीव घ्यायचा. या चिमुकल्याचा उद्या सकाळी याच्यामध्ये जो होरपळलेला आहे, जे पिक्चर बघतोय आपण, जर त्याच्यामधनं त्याच्या जीविताचं काय बरं वाईट झालं, त्याची जबाबदारी हे लोक घेणार आहेत का? म्हणजे परिस्थिती एवढी वाईट आहे, चिमुकल्यांचा जीव गेला तरी चालेल, काही ते मोठे हार घालायचे, मोठे फटाके लावायचे आणि ते फटाके लावून वातावरण निर्मिती करायची. वातावरण निर्मिती करून महाराष्ट्रातली मतं मिळणार नाहीत. जी कामं केलीत त्याच्या जोरावर तुम्हाला मतं मिळतील. आश्वासनं देऊन मतं मिळण्याचे दिवस निघून गेले. काँग्रेसची पंचवार्षिक योजना, त्रैवार्षिक योजना, ह्या योजना आता लोकांच्या डोक्यातनं निघून गेल्या. तुम्ही काम जे केले ते आम्हाला दाखवा आणि आमच्याकडनं तुम्ही मतं घ्या. मला वाटतं उबाठाने ह्याच्याकडनं शिकवणूक घेणे गरजेची आहे.
याच्यावरती काय मदत किंवा त्यांची तिथे तुम्ही भेट देणार का? अतिशय गंभीर विषय.
ह्या चिमुकल्याला जी मदत लागेल, भलेही त्यांच्या ढिसाळ कारभारामुळे आणि शोबाजीमुळे झालं असेल, पण तो चिमुकला महाराष्ट्राचा आहे, महाराष्ट्रात राहणार आहे. त्याच्या आईवडिलांसाठी एवढंच सांगू शकेल, मुख्यमंत्री सहाय्यता निधीतनं जे लागतील ती त्याला आता तातडीने मदत केली जाईल.